बडनेरा शहरात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत सुरू असलेल्या रस्ता रुंदीकरण कामे संथ गतीने सुरू असल्यामुळे नागरिक व्यापारी त्रस्त झाले आहेत. एक वर्षापासून रस्ता कामाला सुरुवात झाली असून अद्यापही रस्ता रुंदीकरण कामाला गती आली नाही. अशा तात्काळ कामाला गती द्या, अन्यथा आंदोलन करणार, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
बडनेरा नवी वस्ती परिसरात बस स्टँड नजीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंतच्या रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याने नागरिक व व्यापाऱ्यांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. सदर काम तात्काळ न केल्यास या परिसरात व्यापारी व नागरिकांनी जनआंदोलनाचा इशारा दिला आहे. बडनेरा नवी वस्ती परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान रस्ता रुंदीकरण व काँक्रिटीकरणाचे काम गेल्या एक वर्षापासून अतिशय संथ गतीने सुरू आहे. या रस्त्याच्या दुतर्फा व्यापाऱ्यांची प्रतिष्ठाने असल्यामुळे नागरिकांना, व्यापाऱ्यांना व वाहन चालकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता काँक्रिटीकरणाचे काम अनेक दिवसाच्या प्रशिक्षण नंतर पूर्ण झाले, मात्र रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथचे काम गेल्या 6 महिन्यांपासून रखडल्याने गिट्टी व मुरुम टाकून ठेवल्यामुळे वाहन चालक भर रस्त्यावर आपली वाहने उभी ठेवतात. शहरातील हा एकमेव मुख्य रस्ता असून या रस्त्याच्या कडेला व्यापारी प्रतिष्ठाने, बँक, दवाखाने, महत्त्वाची दुकाने आहेत. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात नेहमीच वर्दळ असते. रस्त्याच्या अर्धवट कामामुळे वाहतुकीस खोळंबा होत असून नागरिक त्रस्त झाले आहेत.
माझ्यासोबत इथं व्यापारी आहेत. नाव काय दादा आपलं?
दत्ता जाधव. आता याच्यानंतर आता 14 एप्रिल येणार आहे आणि तिथून पूर्ण इथून रामनवमी आणि 14 एप्रिलची पूर्ण इथून मिरवणूक निघते.
रामनवमी.
शिवाजी महाराजच्या पुतळ्यापासून तर बाबासाहेब आंबेडकर इथून पूर्ण मजम्याने कमीत कमी 3-4, 4-5 मंडळी यात पूर्ण सामील राहतात आणि या मजम्याला अडथळा होईल याची दक्षता त्यांनी घ्यावी. होणार नाही.
या रस्त्याच्या अर्धवट कामामुळे आपल्या दुकानदारांना का त्रास होतो?
दुकानदाराला पूर्ण गिऱ्हाईकी ठप्प झालेली आहे. गाड्या गोळ्या रोडवर उभे राहतात. गाड्या गोळ्या लावण्याचे पूर्ण म्हणजे पूर्ण जाम राहतो रस्ता, ट्रॉफिक जाम राहतो.
पहिलेच बडनेऱ्यात धमधेनी आहे. पहिलेच बडनेऱ्यात धमधेनी आहे.
पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते शिवाजी महाराज पुतळ्याचे रस्त्याचे काम सुरू आहे, मात्र ते अत्यंत संथ गतीने आहे. यामुळे या येथील रहिवासी नागरिकांना त्रास होत आहे. या संदर्भात माझ्यासोबत एक नागरिक आहेत. भैया, नाम क्या आपका?
माझं नाव रामकिशोर अग्रवाल आहे. ही पूर्ण व्यापारी एरिया आहे. इथं दुकानं आहे, बँक आहे. इथं लोकांना येणं जाणं अवघड झालेलं आहे. मागील एक वर्षापासून इथले सर्व व्यापाऱ्यांचे व्यापार ध्वस्त झालेले आहे. जनप्रतिनिधी कोणी ऐकून नाही राहिले. ठेकेदार आपली मनमर्जी करून राहिलेला आहे. कॉर्पोरेशनचे अधिकारी तांबे साहेबांना सांगून सांगून आम्ही थकलो आहो. आता यासाठी आम्ही जन आंदोलन करण्याची
मानसिक
प्रयास करून राहिलो आहे.
पुढे सणासुदीचे दिवस आहे. आम्ही व्यापार करायचा की काय करायचं हे समजून नाही राहिलं आम्हाला.
सगळ्यात विशेष गोष्ट.
बडनेरा नवी वस्ती परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते शिवाजी महाराज पुतळ्याच्या दरम्यान रस्त्याचे बांधकाम गेल्या एक वर्षापासून सुरू आहे. मात्र ते अत्यंत संथ गतीने सुरू आहे. रस्त्यातील मधले बांधकाम झालेले आहे, मात्र जे साईड पट्टे आहेत ते गेल्या 6 महिन्यापासून तयार केलेले नाही. त्यामुळे येथील व्यापाऱ्यांना अतोनात त्रास होत आहे. हे जे गाड्या आहेत आपण माझ्या मागे पाहू शकता, म्हणजे कॅमेरामॅन दाखवतील, अक्षरशः रस्त्यावर हे गाड्या लावलेल्या आहेत आणि यामुळे ग्राहकांना आणि येथील जे व्यापारी आहेत त्यांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे नागरिकां हे त्रस्त आहेत. जर यांनी जर आंदोलनाबद्दल एक सुद्धा येथील राम अग्रवाल आहेत त्यांनी सुद्धा एक भाषण केले आहे की जर हे काम लवकर केलं नाही तर एक मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल. आणि यांनी जनप्रतिनिधीकडे तक्रारी केली आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडे तक्रारी केलेली आहे, मात्र या तक्रारीची दखल घेत नाहीत असं याचं म्हणणं आहे. बडनेऱ्यावरनं मी मच्छिंद्र भटकर, city news, Amravati.